सुटला सुटला गट क्रमांक चार. घ्या मागे पाच लावून घ्या, पंच निकाल घ्या. गट क्रमांक चारचा निकाल, चारचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून आलेली गाडी नाथचा प्रसन्न मोहिल सेठ धुमा, फिरंगाई प्रसन्न सांजोबा प्रसन्न अजित शेठ जगताप कारोंडे तामखडा या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. सरपंच उर्फ बकासूर आणि त्याच्यासोबत पाहिला चिक्या. सुंदर अशी गाडी पावली. आठीला वरणी गाडी सेमीला पात्र. शैलेश बलकवडे यांच्याकडून या ठिकाणी आता बकासूरची आणि चिक्याची सुंदर अशी गाडी पळवली आठील ड्रायव्हरनं. त्याबद्दल आठील ड्रायव्हरला पाचशे रुपयाचा इनाम आहे. शैलेश बलकवडे आणि विजय चव्हाण दोघांच्याकडे ही बक्षीस.